गाड्या उभा करणार का बापू? बापू कुणाची वाट वेळ बघत बसू नका.
गाड्या सुटल्या.
सुटला गड क्रमांक या मैदानातील 2 सुटला. खासदार केसरी भव्य दिव्य बैलगाड्यांचा जंगी जोडा आणि या मैदानातील क्रमांक 2 सुटला. 2 मध्ये सुंदर लढत चालली. सुंदर गाड्या पळत आहेत. 2 गाड्यामध्ये लढत आहे. काटा कीर अलीकडे कॉकटेल पलीकडे सर्जा, कॉकटेल सर्जा, कॉकटेल सर्जा. लढत झाली, लढत काटा कीर झाली. अलीकडं हायब्रिड बेन आणि पलीकडे सर्जा पळाला. दोघात लढत काटाकीर झाली.
अलीकडे होता मथुर आणि पलीकडे होता सर्जा आणि बॉम्ब. दोघात लढत झाली. पंच निकाल द्या. 3 का 4? 3 ना. गड क्रमांक 2 चा निकाल, निकाल आणि निकाल. 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी आईसाहेब प्रसन्न शौर्य सचिन खलाटे लाठे बारामती या गाडीचा प्रथम क्रमांक आला.